श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. आपल्या सगळ्यांचं माझ्या Swami Mauli या चॅनलमध्ये स्वागत करते. आणि कसे आहेत सगळे, मजेत आहेत ना? आनंदी राहा, सुखी राहा आणि निरोगी राहा, स्वामी सेवा करत राहा ही स्वामींचरणी प्रार्थना करते. तर आजचा विषय आपला आहे की आजपासून शाकंभरी नवरात्र जी आहे ती चालू झालेली आहे. काल रात्री मी उशिराला टाकलेला आहे व्हिडिओ की ज्यांच्या घरी मांडणी वगैरे शाकंभरी देवी जी कुलदेवी असेल त्यांनी मांडणी कशी करावी ते टाकलेलं होतं, मी पूजा कशी मांडायची ते टाकलेलं होतं. तर आजपासून आपल्याला कोणती सेवा करायची आहे त्या व्हिडिओ व्हिडिओ खूप मोठा झाला असता म्हणून मी टाकलं नाही, तर आजच्या दिवसाला टाकते. आज बऱ्याच लोकांचा पहिला दिवस असेल पूजेचा म्हणून मग आज सेवा कमी झाली असेल, तर आपल्याला <coughs> उद्यापासून तरी निदान तर आपल्याला नवरात्रीमध्ये सेवा करायची आहे. आता उद्यापासून थोडी थोडी का असेना कुलदेवीची सेवा करायची आहे. आता तुमची कुलदेवी कुठलीही असू द्या, आता आपण बघा शारदीय नवरात्र आणि चैत्र नवरात्र म्हणजे साजरी करत असतो, बरोबर. पण शाकंभरी नवरात्र जी असते ती बऱ्याच लोकांना माहिती नसते. शाकंभरी नवरात्र जी असते ती माता पार्वतीचं रूप आहे. आता देवी एकच असते, सगळ्या देव्या एकच आहेत, पण रूप वेगवेगळं घेतलेलं असतं. देव जेव्हा आपण मानव जातीवर संकट विघ्न येत असतं तेव्हा देवीने अवतार घेतलेले असतात, पार्वती मातेचेच अवतार आहेत हे. तर शाकंभरी देवीने पण म्हणजे शाकंभरी देवीने अवतार घेतलेला होता. जेव्हा शंभर वर्ष असं सांगितलं जातं पुराणामध्ये, शंभर वर्ष दुष्काळ पडला होता, पाऊस आला नव्हता, धान्य वगैरे काही नव्हतं जमिनीवर पिकलेलं. तर त्या दुष्काळाच्या वेळेस जे ऋषीमुनी होते त्यांनी प्रार्थना केली आणि पार्वती माता जी आहे त्यांना प्रार्थना केली होती मानव जातीच्या उद्धारासाठी, त्यांना जिवंत ठेवण्यासाठी करा. तर तेव्हा शाकंभरी देवी म्हणून पार्वती मातेच्या शरीरातून अनेक प्रकारच्या शाखा म्हणजे भाज्या ज्या असतात त्या म्हणजे भाज्याच नाही तर फळं वगैरे सगळं काही म्हणजे अर्पण केलेलं होतं पार्वती मातेने. शाकंभरी नवरात्र जी असते ती साजरा करण्यात येतो. तर ही नवरात्र आजपासून अठरा तारखेपासून तर पंचवीस जानेवारी दोन हजार चोवीस पर्यंत आहे. या कालावधी शाकंभरी नवरात्र साजरा केला जातो. तर माता पार्वतीचंच हे एक रूप आहे. तसंच माता अन्नपूर्णा जी आहे आपली घरातील, आपल्या देवघरात अन्नपूर्णा माता असते बघा, त्यांचंही एक रूप मानलं जातं. तर अन्नपूर्णा मातेचा पण आपण म्हणजे केला अभिषेक वगैरे तरी चालेल. तर मी तुम्हाला ज्या प्रकारे सांगितलं त्या प्रकारे तुम्ही करू शकतात. आता आपली कुलस्वामिनी आहे, तुम्ही बोलाल की शाकंभरी देवी ही सगळ्यांचीच कुलदैवत नाहीये, ज्यांची कुलदैवत आहेत त्यांनीच पूजा करावी किंवा त्यांनीच सेवा करावी असं काही एक नाहीये. देवी मात्र एकच असते. आपल्याला बघा, आपली जेव्हा कुलदेवी असते, कुलस्वामिनी आई असते, आपण शारदीय नवरात्रामध्ये सेवा करतो बरोबर. पण मी तुम्हाला सांगू का, तेव्हा आपल्याला सुतक असतं, विटाळ असतो, इर्दी असतं, मग तेव्हा जमत नाही. तर आपण ह्या नवरात्रीमध्ये पण सेवा केली ती पण आपल्या कुलस्वामिनी आईपर्यंत पोहोचत असते. म्हणून आपण ह्या नवरात्रीमध्ये जेवढी होईल तेवढी आपल्याला सेवा करायचा प्रयत्न करायचा आहे. रोजच्या रोज जीवनामध्ये नाही होत, पण ह्या नवरात्रामध्ये थोडा का असेना आपण प्रयत्न करायचा आहे, जेवढी सेवा घडेल तेवढी. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की आपण सेवा काय करायची आहे. तर तुमची कुलदेवी कुठलीही असू द्या, माझी तुळजापूरची आई आहे समजा, तुमची कुठली रेणुका माता मा आता माझी आहे तुळजापूरची आई आहे, तुमची रेणुका माता असू द्या, महालक्ष्मी असू द्या, कुठलीही देवी असू द्या, सप्तशृंगी असू द्या, पण तुम्हाला सेवा करायची आहे, थोडी असली तरीही चालेल, पण सेवा नक्कीच करा असं सांगेन मी तुम्हाला. तर आपल्याला सेवेमध्ये बघा काय करू शकतो आपण, दुर्गा सप्तशतीचा पाठ जो असतो तो करू शकतो. तुम्हाला जमेल, वेळ असेल एक पाठ करा, दोन करा, तीन करा, जेवढे शक्य होतील तेवढे पाठ तुम्ही करू शकतात. आपल्या कुलस्वामिनी आईपर्यंत पोहोचते ही सेवा, म्हणून सांगेन मी तुम्हाला की नक्कीच करा. आणि त्याच्यानंतर सांगेल तुम्ही अभिषेक रोज करू शकता या नऊ दिवसामध्ये. आजचा तर समजा आज घटस्थापना होती किंवा आज पहिला दिवस होता म्हणून बऱ्याच लोकांनी केलंच असेल, पण उद्यापासूनही तुम्ही जर तुमच्याकडे घट वगैरे नसेल, आता शाकंभरी देवी ज्यांची कुलदेवी आहे त्यांनी घट बसवले असतील बरोबर, पण आपले साधा म्हणजे आपले नाही तर आपण आपण रोजच्या रोज आपण पाण्याचा अभिषेक रोजच्या रोज करू शकतो. जसं तुळजापूरच्या आईचा टाक असेल किंवा मग मूर्ती असेल तर त्याच्यावरती आपण अभिषेक करू शकतो. नवार्णव मंत्र घ्यायचा, कुठला मंत्र घ्यायची गरज नाही. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे हा जो नवार्णव मंत्र आहे हा घ्या, पाण्याने अभिषेक रोज करा. अकरा वेळा जरी तुम्ही पाणी टाकून अभिषेक केला आईचा तरीही चालेल, काही हरकत नाही. तुम्ही कुंकुमार्चन करू शकता. कुंकुमार्चनही त्याचप्रमाणे तुम्ही अकरा वेळा, एकवीस वेळा, एकशे आठ वेळा कुंकुमार्चन केलं नवार्णव मंत्राचा तरीही चालेल, काही एक हरकत नाही. या प्रकारे तुम्ही सेवा रोजच्या रोज करू शकतात. आणि आपण जर कुलस्वामिनी आईची सेवा केली ना तर आपले किती पटीने तरी दुःख कमी होत असतात, हे लक्षात घ्या. आता बरेच लोक महिलांचं काय असतं, मग आमच्या घरी करतच नाही, आमच्या घरी म्हणजे केली जात नाही, मग मी का करू, किंवा मग अजूनपर्यंत काही प्रॉब्लेम आला नाही मग मी का करू. सांगू का तुम्हाला, एक वेळेस आपला जो पुण्याचा साठा असतो ना तो संपतो कधीतरी. त्यामुळे आपल्याला जे आपलं बँक बॅलन्स असतं ना पुण्याचं ते वाढवायचं असतं, सेवेचं जे बँक बॅलन्स असतं ते वाढवायचं असतं. जरी तुम्हाला प्रॉब्लेम नाही येत, म्हणजे प्रॉब्लेम आल्यानंतर करण्यापेक्षा आपण आधीच सेवा केली आहे. हा कालावधी जो असतो हा देवीचाच सेवा करायचा कालावधी आहे, म्हणून तुम्हाला सांगेल ह्या कालावधीमध्ये नक्कीच सगळ्यांनी सेवा करा. नवरात्री आहे, रोजच्या रोज जीवनामध्ये धावपळीच्या जीवनामध्ये आपलं नाही होत, पण हा नवरात्रीचा कालावधी आहे त्या निमित्ताने तरी आपण कुलस्वामिनी आईची सेवा करा असं सांगेल. तुम्हाला नाही जमलं समजा आता दुर्गा सप्तशती पाठ तुम्ही रोज दोन अध्याय घेतले तरी चालेल, सात दिवसात तुमचं एक पारायण होऊन जाईल. रोज एक पारायण केलं तर अतिउत्तम, नाही तर तुम्ही रोज दोन दोन अध्याय करत गेलं ना असं तरी पण तुमचं सात दिवसात एक पारायण होईल, आरामात होईल. म्हणून तुम्हाला सांगते तुम्ही करू शकतात. नाही तुम्हाला निदान एक आरती, आपण महाराजांची आरती रोज घेतो बरोबर, तर त्याच्यासोबतच तुम्ही देवीची आरती पण घेतली ना तरीही चालेल. तुपाचा दिवा लावा, आरती घ्या, आपल्याला जी आरती जमते ती घेतली अगदी तरीही चालेल, काही हरकत नाही. देवी काही बोलत नाही ही घ्या का ती घ्या. नंतर तुम्हाला फूल नाहीतर गजरा जो असतो आपला, वेणी असते ती तुम्ही चढवू शकता रोजच्या रोज. या गोष्टी आपल्याला साध्या आणि सोप्या ज्या सेवा आहेत ना ह्या करायच्या आहेत. जास्त काही म्हणजे हे, हे करायचं नाही की हेच करायचं, तुमच्या मनाला पटेल त्या सेवा तुम्ही करायच्या आहेत. आता उपवास धरायचे का, शाकंभरी ज्यांची देवी असेल, कुलदैवत असेल, आपल्या आपल्या पद्धतीने आपण उपवास करायचा असतो.
म्हणजे आपल्याला उपवास करता आला तर करा, नाही करता आला सेवा केली तरी भरपूर असतं, कारण बऱ्याच महिलांचा प्रॉब्लेम असतो, गोळ्या औषधी ह्या गोष्टी असतात, त्यामुळे उपवास वगैरे करू शकत नाही. तर तुमच्याकडून सेवा खूप महत्त्वाची आहे. देवी म्हणजे काही बोलत नाही की तुमच्या शरीराला दुःख द्या आणि नंतर तुम्ही सेवा करा. झेपत असेल शरीराला तर नक्कीच करा, नाही झेपत असणार तर उठता बसता जर बोलतो ना पहिल्या दिवशी आणि शेवटच्या दिवशी उपवास केला तरी चालेल, नाहीच करता आला तर पौर्णिमेच्या दिवशी शेवटच्या दिवशी तुम्ही उपवास केला तरीही चालेल. तर तुम्ही नैवेद्य वगैरे दाखवू शकता, सकाळ संध्याकाळ तुमच्या इच्छेनुसार तुम्ही करा. अभिषेक आपण कुलस्वामिनी आईचा करू शकतो. नैवेद्याला भाज्या ज्या असतात, कुठलीही भाजी, भाजीपाला जो असतो त्याचा नैवेद्य दाखवायचा आहे. नसेल काही फळ दाखवा, नसेल काही खडीसाखर तरी दाखवा, दूध साखर तरी रोजच्या रोज दाखवायचं आहे. या गोष्टी आपल्याला या नवरात्रीमध्ये करायचे. थोडी थोडी का असेना सेवा करायची. शारदीय नवरात्रामध्ये सगळेच सेवा करत असतात, पण ह्या नवरात्रीलाही तेवढंच महत्त्व आहे, एवढं मला सांगायचंय तुम्हाला. आणि नाहीच तुम्हाला पाठ जमला, नाहीच कुठलं काही जमतच नाहीये, तुम्हाला सांगेल नवार्णव मंत्र निदान अकरा वेळा तरी बोला ह्या नऊ दिवसाच्या कालावधीमध्ये. आणि सिद्धकुंचिका स्तोत्र जे आहे आपलं नित्यसेवेच्या ग्रंथामध्ये आहे, सिद्धकुंजिका स्तोत्र जे आहे ते जर तुम्ही बोललात त्याचं फळ हे दुर्गा सप्तशती पाठ केल्या इतपतच आहे असं सांगितलेलं आहे. म्हणून तुम्हाला जर पाठ करायला वेळ नसेल तर रोजच्या रोज तुम्ही ह्या नऊ दिवसामध्ये जे उरलेले, आता उद्यापासून आठ दिवस राहते, तर सिद्धकुंजिका स्तोत्र जे आहे आपलं ते तुम्ही नक्कीच मी सांगेल की ते रोज तुम्ही बोला. सकाळी बोला, दुपारी बोला, संध्याकाळी केव्हाही तुम्हाला वेळ भेटेल तेव्हा तुम्ही बोलू शकतात. म्हणायचंय घरात एक वेळा जरी म्हटलं तरी चालेल, खूप खूप त्याचा प्रभाव असतो. आणि नवरात्रीमध्ये थोडी का असेना आपल्याकडनं सेवा घडत असते कुलस्वामिनीची, म्हणून मी तुम्हाला सांगेल की नक्कीच तुम्ही ही सेवा करा. आणि नऊ दिवसामध्ये आपण आरती घेतल्यानंतर जे जे का जो असतो आपला तो नक्कीच करा. आता मी जसं नवरात्र झाली आपली शारदीय नवरात्र, तेव्हापासून मी रोजच जे जयकार घेते जेव्हा आपण आरती घेत असते. पण तुम्हाला सांगेल नाही रोजच्या रोज जमत तर आता नवरात्र चालू आहे, नवरात्रामध्ये तुम्ही जय जयकार नक्कीच घ्या. जय जयकारमध्ये आपल्या सगळ्यात देवींचं नाव येतं, महालक्ष्मी, महासरस्वती, महाकाली, राजराजेश्वरी, म्हणजे चारही देवींचा जय जयकार होत असतो. म्हणून तुम्हाला बोलेल की निदान एवढं तरी तुम्ही करा. छोटीशी गोष्ट आहे, काही वेळ लागणार नाही या सेवेला, फक्त किती सिद्धकुंजिका स्तोत्राला पण काही जास्त वेळ लागत नाही, तर थोडा वेळ काढा आणि नक्कीच आयुष्यात बदल घडत असतो. कुलस्वामिनीची सेवा आपण केली ना आपल्या आयुष्यात खूप खूप काही बदल घडत असतात, कारण ते कुलाची आई असते आपल्या. जसं आपण आपल्या मुलांना जीव लावतो ना तसं ते पण आपल्यावर लक्ष ठेवत असतात आणि आपले जे अडी अडचणी असतात ना त्या दूर करत असतात. तर एवढंच सांगेन तुम्हाला, नक्कीच सगळ्यांनी सेवा करा. आवर्जून आवर्जून सांगेल सगळ्यांनी या नऊ दिवसात जेवढी होईल तेवढी सेवा करण्याचा प्रयत्न करा. सांगितलेली सेवा जी आहे ती महाराजांच्या चरणी अर्पण करते, जगदंबेच्या चरणी अर्पण करते आणि इथेच विराम घेते. नंतर अजून भेटेल पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
व्हिडिओ आवडला असेल, माहिती आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.